महायुतीचे अधिकृत उमेदवार आणि कर्तव्यदक्ष या akole तालुक्याचे प्रथम नागरिक लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आम्ही सर्वजण आलोय. खरं तर आमच्याबरोबर आलेले अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय सीताराम पाटील गायकर साहेब, डॉक्टर मनोज मोरे, मनोज देशमुख, आमची रेश्माताई, शरदराव, आत्ता ज्यांचं भाषण झालं ते आमचे नरवडे मित्र, मान्यवर सर्व, खरं तर सर्वांचा नामोल्लेख करावा अशी सर्व मान्यवर मंडळी उभी आहे. थोडे समोर उभे असलेल्यांना थोडं मागच्यांना दिसू देत. खरं तर ब्राह्मणवाडा हे akole तालुक्यातलं एक जागृत गाव आणि येत्या विधानसभेला आपल्याला कोणाला मतदान करावं हे सांगण्यासाठी खरं तर आम्ही या ठिकाणी आलोय. खरं तर 5 वर्षापूर्वी 2019ला या तालुक्याने एक इतिहास केला आणि 40 वर्षाची असलेली सार्वभौम सत्ता का ज्या सत्तेने महाराष्ट्रातली सर्व पदं उपभोगले. खरं तर एक सर्वसाधारण कुटुंबातला एक माणूस, एक सर्वसाधारण जिल्हा परिषद शिक्षक असणारे रिटायर झालेल्या शिक्षकाचा मुलगा आणि एक मध्यमवर्गीय कुटुंबातला माणूस का जो जिल्हा परिषद सदस्य 2 वेळा झाला आणि तिसऱ्यांदा आमदारकीला उभा राहिला. खूप गडगंज परिस्थिती, राजकीय खूप मोठी विरासत, राजकीय खूप मोठा वारसा, असं काही नसताना खूप प्रचंड मताने akole तालुक्यातल्या लोकांनी डॉक्टर किरण लहामटेंना खरं तर निवडून दिलं. आणि तुम्ही बघा, एखादी संधी मिळत असती, एखाद्याला वारशाने संधी मिळती, एखाद्याला त्याच्या कर्तृत्वाने मिळती, परंतु या ठिकाणी डॉक्टर साहेबांना 5 वर्षापूर्वी या तालुक्यानं आमदार केलं. खरं तर त्यांनी 5 वर्षात त्यांनी आपलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध केलं आणि लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण या महाराष्ट्रासमोर डॉक्टर किरण लहामटे साहेबांनी ठेवलं. आपण अनेक आमदार खासदार पाहतो, खरं तर आमदारांकडे माफक अपेक्षा लोकांच्या असतात, आमच्या परिसराचा आमच्या गावचा विकास केला पाहिजे आणि नुसता विकास करून चालत नाही. आता आमच्या आता जे पॉम्पलेट दिलं तर अनेक रस्ते 1 कोटी, 1.5 कोटी, 2 कोटी अशा कोट्यावधी रुपयाची कामं ह्या ब्राह्मणवाड्यात या आमदार महोदयांनी केलं. हे सर्व करत असताना विकास हा केलाच पाहिजे, हे लोकप्रतिनिधीचं कामच आहे. पण हे करून न थांबता या आमदार साहेबांनी या तालुक्यातल्या प्रत्येक वाड्या वस्तीत गेले, प्रत्येक गावोगाव गेले. तुम्हाला चांगलं आठवत असेल, अर्ज भरायच्या आदल्या दिवशी त्यांनी या अकोल्याच्या युट्यूब चॅनलला एक मुलाखत दिली. त्या मुलाखतीत आमदार साहेब म्हटले की या तालुक्यातला एखादं गाव का ज्या गावात मी विकासाचं काम दिलं नाही, या तालुक्यातलं एखादं गाव का त्या गावात मी गेलो नाही, अशा गावांनी मला खुशाल मतदान करू नये. अरे असा छाती ठोक सांगणारा एकमेव आमदार आहे मित्रांनो.
आणि प्रत्येक गावागावात त्यांनी काम दिलं. परवा आम्ही गायकर साहेब आम्ही पठारावर होतो. खरं तर पठाराच्या लोकांना पहिल्यांदा अशी क्रांती झाली सारखे वाटतं. पूर्वी 40 वर्ष थोरात साहेब सांगायचे त्या उमेदवाराला ते लोक मतं द्यायची आणि मतं उमेदवाराला मतं मिळायची का त्या उमेदवाराची अशी मानसिकता व्हायची, या लोकांचं काय आपल्यावर उपकार नाही, थोरात साहेबांनी सांगितलं म्हणून आपल्याला मतदान मिळालं. पण लोक आता बदलले, जनरेशन बदललंय आणि त्या लोकांना 40 वर्षात पहिल्यांदा आमदार पाहायला मिळाला. पठारावर आम्ही 2 दिवस फिरत होतो, गावोगाव उत्स्फूर्त असं स्वागत व्हायचं, फटाक्याची आदासबाजी व्हायची, आमच्या माता माऊली औक्षण करायला यायची आणि त्या लोकांचा चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला समजायचा. आम्हाला सुद्धा लोक वाचता यायला लागली आणि म्हणून त्या लोकांचा जो आनंद होता तो असा होता का रे 40 वर्षात त्या लोकांनी आमदार पाहिला नाही, विकासाची कामं आले नाही. अरे ते पेमरेवाडी 170 मताचं गाव, 130 कोटीचा रस्ता दिला, 2 सभामंडप त्या गावाला दिलं, एवढी एवढी वाडी पण आनंदानं त्या ठिकाणी स्वागताला उभी होती. हा बदल का झाला? हा बदल झाला लोकांना लोकप्रतिनिधी दिसायला लागला. लोकप्रतिनिधी दहाव्याला येतो, लोकप्रतिनिधी दुःखाच्या घरात द्वार भेटीला येतो, लग्नाला येतो, सार्वजनिक कार्यक्रमाला येतो आणि हीच माफक अपेक्षा या लोकांची असती, ती परिपूर्ण अशी या डॉक्टर किरण लहामटेंनी केली. आज लोक आरोप काही करू देत, परंतु आपल्याला असा हिरा मिळालाय, त्या हिऱ्याला खरं तर हरवायला सर्व पुढारी मंडळी एकत्र झाली, त्यांना घेरायला सर्व पुढारी मंडळी एकत्र झाली. मागच्या वेळेस सगळे पुढारी एका बाजूला, लहामटे साहेबांबरोबर ठराविक काही लोक होते, पण विजय जो दिला आणि त्या विजयाचं त्यांनी सोनं केलं, त्या आमदारकीचं सोनं केलं. आमदारकीचा बडेजाव मिरवला नाही, सर्वसाधारणपणे राहिले. मागच्या वेळेस त्यांनी जी प्रॉपर्टी दिली होती तेवढीच प्रॉपर्टी या वेळेस दिली. अरे आमदार झाला का त्याला कुठे हॉटेल बांधावं लागतात, त्याला कुठेतरी मुंबईत फ्लॅट घ्यावं लागतात. आपले हा आमदार साहेबांनी तुम्हाला सांगतो, आम्ही आमदार निवासला गेलो 5 वर्षापूर्वी शासनाला जी आमदार निवासाची रूम दिली, ती जी गादी आणि ते जे बेडशीट आहे तेच 5 वर्ष त्यांनी बदललं नाही. त्या रूम मध्ये EC लावला नाही, टीव्ही लावला नाही, गालीचे लावले नाही, कुठलं पडदाने लावले नाही. खरं तर कोणताही आयुष्य आराम न करता हा माणूस सर्वसामान्य राहिला. अधिवेशन काळात पूर्ण मुंबईत राहिले, अधिवेशन काळात पूर्ण सभागृहात राहिले आणि अधिवेशन संपल्यावर आपल्या या मतदारसंघात वेळ दिला. अरे महाराष्ट्रात एकमेव असा आमदार आहे, या तालुक्यातल्या आमदाराने या आठवड्यातले 2 दिवस जनता दरबार ठेवला. सोमवारी जनता दरबार ठेवला राजूरला, गुरुवारी ठेवला त्यांनी अकोल्याला. हा जनता दरबार कशासाठी? पूर्वी आमदारांना भेटायचं तर 2-2 तास मिटिंगला उभं राहायला लागायचं, कुठेतरी मध्यस्थी घालावं लागायचे, कोणाला तरी पुढाऱ्यांना हाताशी धरून आमदारांना भेटायला लागायचं. या आमदाराने या राजकीय सगळा खरं तर आराखडा बदलला, इथली राजकीय परिस्थिती बदलून टाकली आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडण्यासाठी अकोल्यात जेव्हा ते बसायचे सकाळी 8 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, अरे छोटे छोटे मुद्दे लोक घेऊन जायचे, आमची माता भगिनी जायचे, आमचे माणसं जायचे, कुठेतरी लाईटचं बिल कमी करायचंय, कुठेतरी पोलीस स्टेशनला अडचण आहे, तहसीलदारकडे दाखला लागतोय, तलाठी काम करत नाही, ग्रामसेवक दाखला देत नाही. अरे या छोट्या छोट्या बाबीसाठी आमदार साहेब त्या ठिकाणी 12-12 तास बसायचे. एकही महाराष्ट्रातला आमचा असा आमदार नाही. आणि म्हणून आपल्याला हा हिरा मित्रांनो सापडलाय. त्यांनी कोट्यावधी रुपये आणलेच आणले, प्रत्येक गावोगाव गेले, खेडोपाडी गेले आणि असा आमदार आपल्याला मिळाला. तुम्ही बघा, जनसंवाद यात्रा महिना दीड महिन्यापूर्वी आपल्या आमदार साहेबांनी काढली. कशासाठी होती ही जनसंवाद यात्रा? अरे मी ज्या गावात जाईल त्या गावातले काही प्रश्न राहिले का, त्या गावातल्या काही समस्या काही बाकी राहिल्या का? आणि म्हणून जनसंवाद यात्रेत तालुक्यातल्या सगळ्या गावामध्ये गेले, तिथल्या समस्या राहिलेल्या समस्या जाणून घेतल्या. आणि तुम्हाला अभिमानानं सांगतो, आपल्या तालुक्यातला एकमेव असा आमदार आहे त्या जनसंवाद यात्रेत जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झोपले असेल, मारुतीच्या मंदिरामध्ये झोपले असेल, सकाळी उठून तुम्ही बघितलं असेल आमदाराने उघड्यावर गार पाण्याने आंघोळ केली. एकही महाराष्ट्रातला असा आमदार नाही. आणि म्हणून हा कर्तव्यदक्ष आमदार आहे, कर्तृत्ववान आमदार आहे. त्याला पाडण्यासाठी अनेक लोक एकत्र करतात. पण तुम्हाला मी कळकळीची विनंती या ठिकाणी करणार आहे, एक चांगला हिरा आपल्याला मिळाला आहे, त्याच्या पाठीमागे आपल्याला खंबीर उभं राहायचं आहे. दुसरी राजकीय गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. खरं तर या ब्राह्मणवाड्याला आल्यावर कैलासवासी हांडे साहेबांची आठवण होती, कैलासवासी रामदास फलक्यांची आठवण येते. अरे 40 वर्ष आम्ही शिवसेना भाजपचं काम करताना पहिली आमची अशी सभा आहे का आम्हाला फालके साहेब दिसत नाही. रामदास फालके जे असायचे ते कोणताही विचार पण हिंदुत्वासाठी खरंच झटत असायचे. आज अनेक लोक मला इथं दिसत नाही, कारण ते शिवसेना सांगायचे आणि महायुतीत जर तुम्ही दिसले नाही तर कसं होणार. आणि म्हणून ज्या भाऊसाहेब हांडेंनी या अकोला तालुक्यात पिचड साहेब आणि भाऊसाहेब हांडे अशी जोडगोळी होती. आदिवासी नेते पिचड साहेब असायचे, बहुजन समाजाचे नेते हांडे साहेब असायचे. आज पुन्हा एक दुसरी जोडगोळी या ठिकाणी बसली आहे. एक आहे लहामटे साहेब, दुसरे आहे गायकर साहेब. आणि तुम्हाला सांगतो, राजकारणात या ठिकाणी कसं विकेंद्रीकरण सत्तेचं लहामटे डॉक्टरांनी केलं मी तुम्हाला सांगतो. फार त्यांनी पुढाऱ्यांना जवळ केलं नाही, सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेताना या तालुक्यात राजकीय विकेंद्रीकरण केलं, सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. बघा तुम्ही, मी कारखान्याच्या निवडणुकीत आम्ही पिचडांबरोबर होतो, आमचा पॅनल आला नाही, गायकर साहेब आणि लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखालचा पॅनल आला. आणि तो पॅनल आता येत असताना मित्रांनो कदाचित पिचडांचा पॅनल आला असता तर या तालुक्यात बहुजनांचा चेअरमन झाला नसता, परंतु लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी पॅनल निवडून आला. अरे त्यांनी ठरवलं असतं तर त्यांचे वडील सुद्धा कारखान्याचे डायरेक्टर आहे, त्यांनी ठरवलं असतं तर अशोक भांगरे सुद्धा डायरेक्टर आहे. आणि हे सर्व साधन असताना त्यांनी गायकर साहेबांना संधी दिली, बहुजन समाजाला चेअरमन केलं. एवढंच करून थांबले नाही, हा कारखाना डबघाईला गेला असता. 94 कोटी रुपये आमदार साहेबांनी आपल्या या अजितदादांकडे आणून हा कारखाना पुन्हा आपला सुरू ठेवलाय. नव्हते ते 94 कोटी मिळाले नसते तर आपल्या कारखान्याला वाईट दिवस आले असते. आणि म्हणून अजितदादाकडे गेल्यामुळं या तालुक्याचा विकास झाला, अजितदादाकडे गेल्यामुळं हा कारखाना पुन्हा जिवंत झाला. आणि आज लोक म्हणतात पवार साहेबांना फोडलं सोडलं डॉक्टरांना पटतं का? अरे डॉक्टरांना काय काय खूप हौस आली का पवार साहेबांना सोडताना? पवार साहेबांना सोडताना सुद्धा द्विधा मनस्थिती झाली, काय करावं, पवार साहेबांना सोडलं तर लोक काय म्हणतील, ज्या भावनेने मला निवडून दिलं तो जर विकास झाला नाही तर लोक गावगाव म्हणतील तुम्हाला आम्ही निवडून दिलं, तुम्ही आमच्या गावात काय केलं. आणि म्हणून हा विकास करायचा होता. 40 वर्षाचा जो बदल लोकांनी केला तो जर लोकांना दाखवला नाही, काहीतरी हा माणूस करेल म्हणून ज्या आशेनं निवडून दिलं तो जर विकास केला नाही तर डॉक्टर साहेबांना लोकांनी गावगाव येऊ दिलं नसतं. आणि म्हणून मनशांतीत गेले, त्या ठिकाणी चांगला विचार केला आणि ठरवलं, अरे नफा होऊ नाही ते तोटा होऊ, या तालुक्याचा विकास करायचा असेल तर अजितदादांबरोबर जावं लागेल. आणि म्हणून अजितदादांबरोबर गेले आणि या तालुक्याचा विकास झाला आणि आपला कारखाना वाचला. लोक काही अपप्रचार करू दे, तालुक्याच्या हितासाठी त्या मित्रांनी तसं केलंय. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, येणारे महाविकास आघाडीचे नेते सांगतात, तुम्ही सगळे राजकीय लोक आहात, महाविकास आघाडीचे लोक उद्धव ठाकरे सांगतायत, शरद पवार सांगतायत, काँग्रेसवाले सांगतात का युती सरकारने ज्या ज्या योजना सुरू केल्या त्या सर्व योजना आम्ही बंद करू. आणि महाविकास आघाडीचं दुर्दैवाने जर सरकार आलं, आपले आमदार निवडून आले नाही तर दुर्दैवाने काय होणार आहे तोटा मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पहिली लाडकी बहीण योजना बंद होणार आहे. अरे लाडक्या बहिणी योजनेला 1500 प्रमाणे 7,500 रुपये आमच्या त्या महिलेच्या खात्यावर गेलं. आनंदाने दिवाळी साजरी झाली. परवा रोहित पवार देवठाणला म्हणले, आम्हाला आमच्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये नको, 1500 रुपये काय होणार? अरे बाबा, तू ते सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आला, आमच्या या लाडक्या बहिणीला 1500 रुपयाचं मूल्य किती तुला काय माहिती? अरे आमची रोजानी जाणारी भगिनी, तिचं जर लेकरू आजारी पडलं त्याला इंजेक्शनला लागतात 50 रुपये, कधी कधी 50 रुपये 2-2 3-3 दिवस तिच्या खिशात येत नाही, तिच्या जवळ येत नाही, तर त्या लेकरा बाळाचा तो आजार अंगावर काढला जातो 2-2 3-3 दिवस, आणि मग तिला 50-100 रुपये आल्यावर ती इंजेक्शन मारती. या 1500 रुपयाची किंमत रोहित पवारांना काय कळेल? या 1500 रुपयाची किंमत उद्धव ठाकरेंना काय कळेल? या 1500 रुपयाची किंमत शरद पवारांना काय किंमत कळेल? आणि म्हणून माझी विनंती आहे, आमच्या लाडक्या बहिणी खुश आहे. डॉक्टर साहेबांनी 70,000 महिलांचे फॉर्म भरले आणि म्हणून गावोगाव पुढारी किती विरोधात भाषण करू द्या, त्यांच्या बायकांचे मनोगत विचारा, ते डॉक्टरांना निवडून देणार आहे. आणि मित्रांनो, या सरकारने आता 1500 वरून 2100 रुपये केले. 2100 रुपये वर्षाचे होतात 25,200 रुपये, 5 वर्षाचे होतात 1,26,000 रुपये. 1,26,000 रुपये आमच्या या लाडक्या बहिणीला मिळणार आहे. तुम्ही बघा, काल काल तुमच्या शेतीचे पंपाचे वीज बिल आले, तुम्हाला 0-0 आले. आमच्या या शेतकऱ्याला किसान सन्मान योजना मिळते. केंद्र सरकार 6,000 देते, राज्य सरकार 6,000 देते, 12,000 रुपये आपल्या शेतकऱ्याला मिळतात. हे 12,000 रुपये या महाविकास आघाडीला बंद करायचे आहे. खरं तुम्ही बघा, आमची लाडकी बहीण जेव्हा एसटीने प्रवासाला जाते अर्धा तिकिटात जाते. ज्येष्ठ लोक जेव्हा एसटीने जातात मोफत त्यांना मिळतं, तुम्हाला मोफत रेशन मिळतं, लाखो लोकांना मोफत रेशन यात महाराष्ट्रात मिळतं. आनंदाचा शिधा आम्ही सणवाराला आमचं युतीचं सरकार देतं. 100 रुपयात आनंदाचा शिधा फक्त दिवाळीला आचारसंहिता होतो म्हणून देता आला नाही. आणि म्हणून मित्रांनो, या योजना या लोकांना बंद करायच्या आहे. आणि म्हणून या योजना बंद करायच्या चालू ठेवायच्या असतील, 20 तारखेला एका चांगल्या कर्तृत्ववान कर्तबगार माणसाला आपल्याला निवडून द्यायचंय. या बुलबुला यांच्या नादी लागू नका.
एक चांगला माणूस, अरे त्याला वाढवायची असती तर इस्टेट वाढवली असती. काल त्यांचा मुलगा, मी म्हणलं अहो हिंद कुठे, त्यांच्या मुलाचं नाव हिंदे, तर ते म्हणले एसटीनं तो लातूरला शिक्षणाला हॉस्टेलवर, तो एसटीनं गेला. अरे कोणता असा आमदार आहे आपल्या मुलाला एसटीनं पाठवेल? त्या सांगोल्याचे गणपतराव देशमुख होते, त्याच्यानंतर अकोल्याचा आमदार निघाला का आपल्या लेकरा बाळांना एसटीनं प्रवास करायला लावतो. त्या डॉक्टर लहामटेंचे वडील एसटीनं त्या वारीला गेले. अनेक गोष्टी, आम्ही वारीला गेलो, या ब्राह्मणवाड्याच्या परिसरातल्या सगळ्या दिंड्यांना आम्ही भेट दिली. भेट देत असताना मी आमदारांना म्हणलो, आमदार साहेब चला आता तुम्ही आमदार आहे, वशिल्यावर कलेक्टरला फोन करा, आपण वारीला विठ्ठलाचं दर्शन घेऊ, वशिल्यावर जाऊ. ते मला म्हणाले अजिबात जमणार नाही, अकोला तालुक्यातून या 400 किलोमीटर पायी आलेला वारकरी याचं मला दर्शन घ्यायचं आहे आणि तोच माझा पांडुरंग. त्यांनी त्या वशिल्यावर दर्शन घेतलं नाही, आपल्या आलेल्या वारकऱ्यांचं त्यांनी दर्शन घेतलं आणि सगळ्या दिंड्यांना भेटले. मित्रांनो, असा आमदार आपल्याला होणे नाही, असा आमदार पुन्हा या तालुक्याला मिळणे नाही. आणि म्हणून हा आपला हिरा आपल्याला मिळालेला आहे. तालुक्याचा राहिलेला विकास आपल्याला करायचा आहे. तुम्हाला 1001% सांगतो, महायुतीचं सरकार पुन्हा येणार आहे आणि महायुतीचं सरकार येत असताना डॉक्टर किरण लहामटे त्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून असणार आहे. आणि म्हणून माझी तुमची विनंती आहे, या तालुक्याचा विकास करायचा असेल तर या तालुक्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे. मंत्रिपद मिळाल्यावर पुन्हा एकदा भरमसाठ विकास या अकोला तालुक्याचा होणार आहे. आणि म्हणून येत्या 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढे बटन दाबून डॉक्टर किरण लहामटे साहेबांना प्रचंड मताने विजयी करा ही कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खास लाडक्या बहिणींसाठी दररोज जिंका एक नाही तर चक्क 2 पैठणी मोफत. दीपावली धमाका ऑफर. एक साडी खरेदी करा आणि एक मिळवा अगदी मोफत. खरेदी करा आज व पैसे द्या थेट 6 महिन्यांनी. EMI सुविधा उपलब्ध. 200 बक्षिसांचा भव्य लकी ड्रॉ उत्सव. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या शोरूमला भेट द्या आणि खात्री करा व खरेदीचा मनमुराद आनंद लुटा आमच्यासोबत. आमची वैशिष्ट्य: वाजवी दर, उत्तम दर्जा, विनम्र व तत्पर सेवा, होलसेल दरात रिटेल विक्री, स्वतंत्र मेन्सवेअर, मुलामुलींच्या फॅन्सी ड्रेसच्या असंख्य व्हरायटीज. आमचा पत्ता: शाखा number 1, Shri Swami Samarth cloth and matching centre, Agasti complex, दुसरा मजला, बाजार तळा शेजारी, KG road, Akole. शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, akole, तालुका akole, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7588513133 किंवा 9423388360.